नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची नगर परिषदच्या विद्यार्थ्यांना संधी आलेली आहे. कालच 26 तारखेला एक शासनाने अपडेट दिलेले आहे की 26 डिसेंबर 2024 रोजी एक उमेदवारांना सूचना आलेली आहे, ज्यांनी नगर परिषद प्रशासन संचालनाची एक्झाम दिलेली आहे त्या उमेदवारांना पुन्हा नोकरीची संधी दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाची अपडेट आहे. ज्या उमेदवारांचे नाव सिलेक्शन यादीमध्ये नाही आहे त्यांचं यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यात आलेले आहे. त्यामुळे खूप मोठी राज्य शासनाने काल एक अपडेट घेतलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण बघूया आता की यामध्ये काय अपडेट आहे. तर यामध्ये आपण बघतोय की आता सध्या नगरपरिषद प्रशासन संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023च्या अंतिम सूचीनुसार त्यांनी काय सांगितलेलं आहे की समाविष्ट उमेदवाराचे कागदपत्र पडताळणीबाबत हा विषय आहे. पण यामध्ये काय विषय झालेला आहे की जे उमेदवार प्रथम संधी द्वितीय संधीसाठी उपलब्ध झालेले नाही आहेत त्यांना परत बोलवलेलं आहे. म्हणजे वेटिंग लिस्टचे मुलं हे निवड यादीमध्ये समाविष्ट करून त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलेलं आहे. खाली व्हिडिओच्या यादी पण जोडलेले आहे. खूप महत्त्वाची संधी विद्यार्थी मित्रांना यामध्ये नगर परिषदमध्ये ज्यांचे नाव आले नाही त्यांच्यासाठी आहे. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच अपडेट तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील. तर आता आपण विषय बघूया की महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क 2023 करता 11 जुलै 2023ला जाहिरात प्रसिद्ध झाली असं त्यांनी सांगितलं आहे. आणि त्या जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर 25 ऑक्टोबर ते 24 नोव्हेंबर या कालावधीत ऑनलाईन परीक्षा झाली. सदर परीक्षेत संवर्गनिहाय प्राप्त झालेले नगर परिषदचे जे गुण आहेत ते त्यांनी नगर परिषदच्या वेबसाईटवर 15 मार्चला निकाल प्रसिद्ध केला. त्यानंतर 11 जुलैला त्यांनी संवर्गनिहाय श्रेणीनिहाय रिक्त पदाच्या संख्येनुसार पात्र उमेदवाराच्या गुणानुक्रमानुसार समांतर सामाजिक आरक्षणानुसार 8 संवर्गाची भाग 1 प्रवर्ग यादी निवड यादी, अतिरिक्त प्रारूप निवड यादी अशा 10 जून 24ला त्यांनी नगर परिषद संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली. इथपर्यंत सर्वांना अपडेट होती. पण आज सर्वात महत्त्वाची म्हणजे काल 26 तारखेला एक अपडेट आलेली आहे की वरचे जे 5 ते 6 संदर्भ आहेत तर त्यामध्ये महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवाची जी स्थापत्य, विद्युत, संगणक, हे महाराष्ट्र नगर परिषद पाणी पुरवठा, मलनिस्सारण, स्वच्छता, यांत्रिकी सेवा, महाराष्ट्र नगर परिषद लेखापाल लेखापरीक्षक, महाराष्ट्र नगर परिषद कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी, नगर परिषद अग्निशमन सेवा या सर्व संवर्गाच्या अंतिम निवड याद्या ज्या प्रसिद्ध झाल्या त्या निवड यादीत सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसार काय केलं तर त्यांनी अगोदर की समाविष्ट झालेल्या उमेदवाराची कागदपत्र तपासणी अगोदर बोलवलं होतं. त्यानुसार त्यांनी 26 सप्टेंबर 24 ते 15 ऑक्टोबर 24च्या सूचनानुसार महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट परीक्षा 23मधील भाग 1चा जो प्रारूप होता त्या समाविष्ट असलेल्या उमेदवाराच्या संचालनालयाच्या संकेतस्थळावर आणि उमेदवाराच्या नोंदणीकृत मेलवर उमेदवारांना अगोदर त्यांनी समजावण्यात आलेलं होतं. त्यानंतर काय केलं तर त्यांनी ते मेलवर समजावल्यानंतर त्यांनी केलं तर की 23 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबरला कागदपत्रांची दुसरी संधी निवड यादीतील उमेदवारांना दिली होती. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही पुढची अपडेट एकदम लक्षपूर्वक ऐका की त्यानंतर काय झालं की उपरोक्तप्रमाणे आलेल्या दोन संधीत अंतिम निवड यादीत जे गैरहजर किंवा उपस्थित जे उमेदवार नाही आहेत त्या उमेदवारांना तिसरी आणि चौथी संधी देण्यात येत आणि सोबत आलेल्या वेळापत्रकानुसार नेमून आलेल्या तारखेने त्यांनी उपस्थित राहावं असं त्यांनी बोलवलेलं आहे. त्यानंतर भाग 2मध्ये काय सांगितलं त्यापुढं की अतिरिक्त निवड यादीमध्ये प्रत्यक्ष यादीत नव्याने समाविष्ट उमेदवारांना 23 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर या कालावधीत सोबत जोडलेल्या आलेल्या यादीनुसार कागदपत्र पडताळणीला ते गैरहजर आणि उपस्थित नव्हते त्यांना दुसरी संधी परत ते देत आहेत. त्यामुळे त्या सविस्तर तुम्ही दुसऱ्या संधीत ज्यांची नावं आता खाली लिस्टमध्ये आहेत त्यांनी उपस्थित राहावा, जेणेकरून तुमच्या हातून नोकरी जाणार नाही. आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क ची जी परीक्षा आहे 23ची, त्या भाग 1मध्ये अंतिम निवड यादीत तसे भाग 2मध्ये अतिरिक्त अंतिम निवड यादीत म्हणजे प्रत्यक्ष यादी नव्याने समाविष्ट झालेल्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज अपलोड केलेले, त्यानंतर शैक्षणिक अर्हता, अनुभव, जात प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, अधिवास प्रमाणपत्र आणि इतर जे काही कागदपत्र आहेत ते कागदपत्र तपासणी प्रपत्र उमेदवारांनी स्वतः भरून स्वाक्षरी करून नगर परिषद प्रशासन संचालनालयाच्या बेलापूर भवन, CBD Belapur railway station, Navi Mumbai येथे खालील नमूद समक्ष उपस्थित राहावे. आणि उमेदवाराच्या वतीने प्रतिनिधीला जर तुम्ही कागदपत्र तपासणीला पाठवत असणार तर ते ग्राह्य धरता येणार नाही, ते कागदपत्र तपासणी करता येणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी खूप मोठी अपडेट आहे जी भरपूर विद्यार्थ्यांनी जॉईनिंग केलेलं नाही वरिष्ठ पोस्टवर जॉईनिंग झाल्यामुळे. आता खाली लिस्ट बघा की कोणाकोणाचे नावं आहेत आणि व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब आणि शेअर करा, लाईक करा. आता बघूया आपण पदाचं नाव महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा विद्युत गट ग ची वेळापत्रक डॉक्युमेंट तपासणी आहे. बघा, पाणीपुरवठा, जलनिस्सारण, स्वच्छता, त्यानंतर कर निर्धारण, प्रशासकीय अधिकारी आणि नगरपरिषद अभियांत्रिकी आणि महाराष्ट्र नगरपरिषद स्वच्छता निरीक्षक याचं 2 जानेवारी ते 3 जानेवारी दरम्यान डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. विद्यार्थ्यांनी ज्यांना संधी भेटली नाही, ज्यांचे यादीत नावे आहेत, त्यांनी अवश्य डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जावे, जेणेकरून तुमच्या हाती खूप मोठी संधी आलेली आहे. त्यानंतर तारीख निहाय व उमेदवार निहाय वेळापत्रक सोबत त्यांनी जोडलं आहे, त्या तारखेलाच उपस्थित राहायचं आहे उमेदवारांनी. आणि दस्तावेज पडताळणीच्या उमेदवारांनी स्वतःच्या ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचं आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे जे ID proof म्हणून आपण समजतो ते घेऊन जाणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये MSc MSc IT प्रमाणपत्र असेल किंवा मग तुमचं अजून शैक्षणिक पात्रते 10वी, 12वी, ग्रॅज्युएशनचे प्रमाणपत्र, त्यामध्ये असे वेगवेगळे प्रमाणपत्र असणारे, तुम्ही वयाचा पुरावा, असे वेगवेगळे जातीचा आर्थिक मागास, अनुसूचित जाती जमातीचं, नॉन क्रिमिनल लागू असेल तर नॉन क्रिमिनल, त्यानंतर माजी सैनिक, माजी सैनिकचा असेल, भूकंप प्रकल्प, असे वेगवेगळे जे प्रमाणपत्र आहेत ते सर्व जे तुम्ही फॉर्म भरताना येस म्हणून केलेलं आहे ते सर्व प्रमाणपत्र तुम्ही घेऊन तुम्ही बेलापूर ऑफिसला जायचं आहे, ज्यांचे यामध्ये नावे आहेत त्यांनी. आणि डोमासाईल लागेल, नावात बदल असेल तर आपलं विवाह नोंदणी प्रमाणपत्र, असे विविध जे आढळून दस्तावेज आहेत ते एकदम ओरिजिनल घेऊन जायचे आहेत. कोणतेही दुसरी द्वितीय प्रत चालणार नाही असं त्यांनी सांगितलं आहे. आणि त्या दिवशी तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला अंतिम यादी लागल्यानंतर परत जे काही उमेदवार उपस्थित राहणार नाही त्यांच्या जागी परत एक यादी लावून आणखी एक निवड यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. ती ते वेबसाईटला जाहीर करणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी वेबसाईटला अपडेट राहा, जेणेकरून तुमच्या हातून संधी जाणार नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना खूप मोठी ही संधी आलेली आहे. सर्व विद्यार्थी मित्रांनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.